नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सगळं समजू शकेल. आमचा हा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं नाही, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग आता आपण सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत नॉनस्टॉप पंचवीस सरावाची वाक्ये, भाग क्रमांक बासष्ट. पहिलं वाक्य बघू. अभिनेता होण्यासाठी त्याच्यात प्रतिभेचा अभाव आहे. अभिनेता होण्यासाठी त्याच्यात प्रतिभेचा अभाव आहे. हे रेग्युलर वाक्य आहे, त्याच्यामुळे काय आहे बघा, वाक्य कसं येतं येतं ते. He lacks the talents to be an actor. He lacks the talent to be an actor. इथे लक्षात घ्या, त्याच्यात त्याच्यासाठी ही आलेला आहे आणि लॅक्स आलेला आहे, कारण हा साधा वर्तमान काळ आहे. साधा वर्तमान काळात जर कर्ता एक वचन असेल तर त्याला एस किंवा ई एस लागतो. त्याचप्रमाणे लॅक्स आलेला आहे, एस लागलेला आहे त्याला, कारण कर्ता एक वचन आहे, ही आहे म्हणून. आणि लॅक्स कशासाठी यूज झालेला आहे तर अभावसाठी. अशा प्रकारे वाक्य झालेलं आहे की he lacks the talents to be an actor. त्याच्यानंतर दुसरं वाक्य बघू. मला वाटते की हे करणे सोपे होईल. मला वाटते की हे करणे सोपे होईल. वाक्य येणार मला वाटते. मला वाटतेसाठी I think येतं, बरोबर. त्याच्यानंतर I think doing this would be easy. I think doing this would be easy म्हणजे चांगलं हो, म्हणजे करणं सोपं होईल म्हणून. त्याच्यानंतर तिसरं वाक्य बघू. मी पूर्वीसारखा निरोगी नाही. मी पूर्वीसारखा निरोगी नाही. वाक्य येणार I am not as healthy as I used to be. I am not as healthy as I used to be. I used to be म्हणजे पूर्वीसारखा. पूर्वीच्या जे वाक्य असतात म्हणजे सांगायचं असतं त्यावेळी युज्ड टू यूज केलं जातं. त्याचप्रमाणे इथे युज्ड टू वापरलेलं आहे. त्याच्यानंतर I am not as healthy as असं घेतलेलं आहे. ही कसली डिग्री आहे तुम्हाला कळेल की ही पॉझिटिव्ह डिग्री आहे, कारण हॅज हेल्दी हॅज वापरलेलं आहे. त्याप्रमाणे हे वाक्य केलेलं आहे. I am not as healthy as I used to be. I used to be म्हणजे पूर्वीसारखा आणि हेल्दीसाठी निरोगी. अशा प्रकारे सेंटेन्स आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट चौथं वाक्य बघू.
पूर्वी येथे एक मोठे उद्यान होते. पूर्वी येथे एक मोठे उद्यान होते. वाक्य पण हे पण होते. होते म्हणजे युज्ड टू यूज केलेलं आहे बघा. There used to be a large park here. There used to be a large park here. Large park म्हणजे मोठे उद्यान आणि येथेसाठी हिअर वापरलेलं आहे. आणि युज्ड टू कशाला वापरलेलं आहे? तर ते होते, अगोदर होतं किंवा तरी, म्हणून युज्ड टू यूज केलेलं आहे. म्हणजे करायचा, खायचा वगैरे एखाद्याची सवय असेल, काय असेल, त्याच्यासाठी युज्ड टू यूज केलं जातं. त्याप्रमाणे इथे युज्ड टू दिलेलं आहे. त्याच्यानंतर पाचवं वाक्य बघू. तुमचा मुलगा आता खूप उंच झाला आहे. तुमचा मुलगा आता खूप उंच झाला आहे. वाक्य ना, Your son must be quite tall by now. Your son must be quite tall by now. आणि इथे लक्ष द्या की झाला आहे, झाला आहे म्हणून मस्ट यूज केलेलं आहे. करायचं आहे, करायला पाहिजे म्हणजे ज्यावेळी इथे एक निश्चित असतं त्यावेळी काय दिलं जातं? मस्ट वापरले जातं. त्यामुळे इथे मस्ट यूज केलेलं आहे. Your son म्हणजे तुमचा मुलगा. त्याच्यानंतर क्वाईट म्हणजे खूप उंच, उंचसाठी टॉल यूज केलेला आहे आणि आतासाठी नाव यूज झालेलं आहे. अशा प्रकारे Your son must be quite tall by now असं आहे. त्याच्यानंतर सिक्स, सहावं वाक्य बघू. मी तुझ्या मी तुझ्यासाठी काम करेन याची कल्पनाही केली नव्हती. मी तुझ्यासाठी काम करेन याची कल्पनाही केली नव्हती. वाक्य ना, केली नव्हती. नव्हतीसाठी इथे नेव्हर यूज झालेला आहे. इथे कर्ता आहे मी, मी म्हणून आय आलेलं आहे. आता नव्हती, नव्हती म्हणजे भूतकाळ आहे, पास्ट टेन्स आहे, म्हणून इथे इमॅजिन केलेलं आहे. लक्षात घ्या. I never imagined I would be working for you. I never imagined I would be working for you. Never imagine म्हणजे कल्पना केली नव्हती. इमॅजिन म्हणजे कल्पना आणि I would be working for you म्हणजे मी तुझ्यासाठी काम करेन म्हणून. अशा प्रकारे हे वाक्य आहे. त्याच्यानंतर सातवं वाक्य. इथे कसं वापरलेलं आहे वूड हे लक्षात घ्या, कारण वाक्य कसं असतं, जर पहिलं वाक्य जर भूतकाळामध्ये असेल तर दुसऱ्या वाक्यात जर ते भविष्यकाळ असेल तर त्यावेळी विल ऐवजी वूड यूज केलं जातं. त्याप्रमाणे इथे वूड यूज केलेलं आहे दुसऱ्या वाक्यात बघा, I would be working for you हे लक्षात घ्या. हा वूडचा नियम आहे तो तुम्हाला सहाय्यकारी क्रियापद जी शिकवलेली आहे त्यामध्ये आम्ही ते दिलेलं आहे. वूडचा वापर केव्हा केला जातो, कसा केला जातो, तो तुम्ही लेस तो तुम्ही चॅप्टर काढून बघू शकता, म्हणजे तुम्हाला डिटेल्समध्ये कळेल. त्याच्यानंतर सातवं वाक्य बघू.
ते म्हणतात की एक मोठे धरण बांधले जाईल. ते म्हणतात की एक मोठे धरण बांधले जाईल. आता ते म्हणतात, ते म्हणतात म्हणजे दे से आलं. They say that a large dam will be built. They say that a large dam will be built. Dam म्हणजे धरण आणि बांधले जाईल म्हणजे भविष्यकाळ आहे म्हणून will use केलेला आहे बांधण्यासाठी बिल्ड. अशा प्रकारे वाक्य आहे They say that a large dam will be built. त्याच्यानंतर आठवं वाक्य, त्याने पगार वाढवावा अशी मागणी केली. त्याने पगार वाढवावा अशी मागणी केली. आता त्याने, त्याने म्हणजे तो, म्हणजे ही आलं. त्याच्यानंतर मागणी, मागणी म्हणजे डिमांड, पण केली आहे, भूतकाळ आहे म्हणून डिमांडेड झालेलं आहे. लक्षात घ्या. He demanded that his salary be increased. He demanded that his salary be increased. त्याच्यानंतर नववं वाक्य, इन्क्रीज म्हणजे वाढवणे, त्याच्यासाठी इन्क्रीज वापरलेला आहे. सॅलरी म्हणजे पगार. त्याच्यानंतर नववं वाक्य बघू. आपण पुन्हा भेटू शकलो तर खूप छान होईल. आपण पुन्हा भेटू शकलो तर खूप छान होईल. वाक्य ना, It would be great if we could meet again. It would be great म्हणजे it would be great म्हणजे छान होईल. If we could meet again म्हणजे आज जर आपण पुन्हा भेटलो भेटू शकलो तर, असं वाक्य आहे. It would be great if we could meet again. त्याच्यानंतर दहावं वाक्य, तुम्हाला याबद्दल फारसा अनुभव आहे असं वाटतंय किंवा दिसतंय. म्हणजे तुम्हाला याबद्दल फारसा अनुभव आहे असं वाटतंय, दिसतंय. वाक्य ना, You seem to be a little experienced about this. You seem, seem म्हणजे दिसतंय, वाटतंय, त्याच्यासाठी सीम वापरलेलं आहे. लक्षात घ्या. You seem and little experience म्हणजे फारसा अनुभव नाही, फारसा अनुभव, फारसा म्हणजे लिटल म्हणजे थोडा अनुभव, त्याच्यासाठी लिटल एक्सपिरियन्स आलेला आहे. अशा प्रकारे वाक्य आहे You seem to be a little experienced about this. त्याच्यानंतर अकरावं वाक्य, माझ्याबरोबर ये. माझ्याबरोबर ये म्हणजे माझ्यासोबत ये. वाक्य आहे ना, Come along with me. Come along with me. Along with म्हणजे माझ्याबरोबर, अलॉंग विथ म्हणजे बरोबर आणि कम म्हणजे येणे आणि मी म्हणजे माझ्याबरोबर, असं वाक्य आहे Come along with me. त्याच्यानंतर बारावं वाक्य, मी तिला कंटाळलो आहे. मी तिला कंटाळलो आहे. वाक्य ना, I am fed up with her. I am fed up with her. या इथे लक्षात घ्या, कंटाळण्यासाठी फेडअप यूज झालेला आहे आणि तिला, तिलासाठी हर, मी कर्ता आहे म्हणून आय आलेला आहे. I am fed up with her. त्याच्यानंतर तेरावं वाक्य, तू आमच्यासोबत जाशील का? तू आमच्यासोबत जाशील का? वाक्य येणार, वाक्य बघा, तू आमच्यासोबत जाशील का? हे वाक्य इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहे, क्वेश्चन सेंटेन्स आहे. तर ह्याची सुरुवात कशी? आता जाशील का आहे म्हणजे हो किंवा नाही ॲन्सर येणार, म्हणजे सहाय्यकारी क्रियापदापासून सुरुवात. आणि हे वाक्य फ्युचर टेन्समध्ये असल्यामुळे विलने सुरुवात येणं होणार. Will you go with us? Will you go with us? Us म्हणजे आमच्यासोबत, यू म्हणजे तू, असं आहे ते. Will you go with us and questions mark. त्याच्यानंतर चौदावं वाक्य, चला ते पूर्ण करूया. चला ते पूर्ण करूया. आता करूया, जाऊया, खाऊया ह्याच्यासाठी let's use केलं जातं. त्याचप्रमाणे इथे केलेलं आहे बघा, Let's get it over with. Let's get it over with म्हणजे चला ते पूर्ण करूया असं आहे ते. लेट्स म्हणजे करूया, गेट it over, over म्हणजे पूर्ण अँड विथ असं आहे वाक्य. त्याच्यानंतर पंधरावं वाक्य बघू. कृपया लिंबू चहा, कृपया लिंबू चहा म्हणजे काय पाहिजे तुम्हाला असं आहे ॲक्च्युली त्याचं मिनिंग. म्हणजे तुम्हाला काय पाहिजे, लिंबू पाहिजे की लिंबू चहा पाहिजे का असं विचारलेलं आहे. A tea with lemon please. A tea with lemon please म्हणजे कृपया मला लिंबू चहा द्या असं पण ग म्हणता येतं याचा अर्थ. त्याच्यानंतर सोळावं वाक्य बघा, ते घाबरून ओरडले. ते घाबरून ओरडले. आता ते ते म्हणजे दे आलं. आता ओरडले, ओरडले म्हणजे भूतकाळ आहे हे आपल्याला कळतं. म्हणून आता ओरडण्यासाठी काय वापरलं जातं तर स्क्रीम्ड. स्क्रीम्ड, स्क्रीम्ड म्हणजे घाबरणे, ओरडणे. विथ टेरर, विथ टेरर म्हणजे घाबरून असं आहे. They screamed with terror. They screamed with terror. Terror म्हणजे घाबरून अँड स्क्रीम्ड म्हणजे ओरडणे. दे तेसाठी. त्याच्यानंतर सतरा वाक्य, मी माझे काम पूर्ण करत आहे. मी माझे काम पूर्ण करत आहे. वाक्य ना, I am thought with my work. I I am thought with my work म्हणजे माझे काम काय करत आहे मी पूर्ण करत आहे. त्याच्यानंतर अठरा वाक्य, तिने सन्मानाने पदवी प्राप्त केली. तिने सन्मानाने पदवी प्राप्त केली. आता तिने म्हणजे शी आली, शी आला कर्ता. नंतर केली, केली म्हणजे पदवी प्राप्त केली म्हणजे काय, ग्रॅज्युएट. ग्रॅज्युएटचं ईडी लागलेलं आहे कारण तो भूतकाळ आहे म्हणून म्हणून वाक्य आलं She graduated with honour. She graduated with honour. Honour म्हणजे सन्मानाने आणि ग्रॅज्युएट म्हणजे पदवी प्राप्त केलेली आहे आणि तिनेसाठी शी. अशा प्रकारे वाक्य आहे. साध्या भूतकाळातलं वाक्य आहे ते. कर्ता प्लस क्रियापदाचं दुसरं रूप आणि जो राहिलेला रिमेनिंग पार्ट्स आहे तो त्याच्या पुढे आहे. त्याच्यानंतर एकोणीसावं वाक्य बघू. तुमचा पेपर पूर्ण झाला आहे का?
तुमचा पेपर पूर्ण झाला आहे का? हो किंवा नाही उत्तर म्हणजे ॲक्झिलरी वर्ब्सने, हेल्पिंग वर्ब्सने सुरुवात झालेली आहे. आता झाला आहे का वाक्य येणार, Are you done with the paper? Are you done with the paper? Done म्हणजे पूर्ण होणे, विथ the paper म्हणजे पूर्ण झाला आहे का, अशा प्रकारे आहे. Are you done with the paper and questions mark. त्याच्यानंतर विसावं वाक्य, चला अकरावा धडा किंवा अध्यायाला सुरुवात करूया. चला अकरावा धडा किंवा अध्यायाला सुरुवात करूया. इथे पण करूया आहे, करूया आहे म्हणजे लेट्स होणार, म्हणून इथे बघा let's start with chapter eleven. Let's start with chapter eleven म्हणजे आपण काय करूया, सुरुवात करूया. Let's start with chapter eleven म्हणजे अकराव्या अध्यायापासून किंवा धड्यापासून सुरुवात करूया. त्याच्यानंतर एकविसावं वाक्य बघू. त्याने तिला चाकूने मारले. त्याने तिला चाकूने मारले. हे पण कसलं वाक्य आहे? साध्या भूतकाळाचं, कर्ता प्लस क्रियापदाचं दुसरं रूप. आता त्याने, कोणी? त्याने मारले. त्याने म्हणजे ही येणार आणि कोणाला मारले? तिला मारले, म्हणजे ती हर होणार. वाक्य बघा, He killed her with a knife. He killed with her sorry he killed her with a knife. नाईफने तिला मारलं त्याने, म्हणून असं वाक्य आलेलं आहे. ते शी किल्ड झालेलं आहे her with a knife. Knife म्हणजे चाकू. त्याच्यानंतर बावीसावं वाक्य बघा, आमच्यासोबत रात्रीचे जेवण का करत नाही? आमच्यासोबत रात्रीचे जेवण का करत नाही? इथे वाक्य लक्षात घ्या, इथे हो किंवा नाही उत्तर येणार नाही, म्हणजे हा डब्ल्यू एच टाईपचा क्वेश्चन्स आहे. आता का, कासाठी व्हाय यूज केलं जातं, म्हणून व्हाय आलेला आहे. आणि करत नाही, नाही आहे, नॉ निगेटिव्ह आहे, म्हणून इथे आलेलं आहे बघा, Why not have dinner with us? Why not have dinner with us म्हणजे not have dinner म्हणजे रात्रीचे जेवण आणि विथ अस म्हणजे आमच्यासोबत, आमच्यासोबत अस आहे म्हणून आमच्यासोबत अँड क्वेश्चन्स मार्क, अशा प्रकारे ते वाक्य आहे. Why not have dinner with us? त्याच्यानंतर तेविसावं वाक्य, ते त्यांच्या सिद्धांताशी किंवा बरोबर अडकले. ते त्यांच्या सिद्धांतांशी किंवा बरोबर त्यांच्याबरोबर अडकले असं आहे वाक्य. तर आता ते, तेसाठी दे. आता अडकले, अडकले म्हणजे स्टक, स्टक आलेलं आहे. They stuck with his theory. They stuck with his theory. His theory म्हणजे त्यांच्या सिद्धांतांशी किंवा त्यांच्याबरोबर अडकले. त्याच्यानंतर ट्वेंटी फोर म्हणजे चोवीसावं वाक्य, दोन्ही हातांनी बॉक्स धरा. दोन्ही हातांनी बॉक्स धरा. वाक्य येणार, Hold the box with the both hands. Hold the box with both hands. Hold करणे म्हणजे धरणे. Box with both hand. Both hand म्हणजे दोन्ही हाताने असं आहे. Hold the box with both hands. त्याच्यानंतर पंचवीसावं वाक्य, त्यांची कार ट्रेनला धडकली. त्यांची कार, त्यांची नाही, त्याची कार. त्याची मीन्स his car. तिची कार असती तर हर कार येणार, लक्षात घ्या. त्याची कार ट्रेनला धडकली. त्याची कार ट्रेनला धडकली म्हणजे हे पण कसलं आहे? साध्या भूतकाळाचं, म्हणजे कर्ता प्लस क्रियापदाचं दुसरं रूप येईल. आता त्याची कार, त्याची कार म्हणजे his car collided with a train. His car collided with a train. Collided म्हणजे धडकणे, लक्षात घ्या. कॉलिडेड धडकणे म्हणजे his car collided with a train, ट्रेनला धडकली, अशा प्रकारे वाक्य आहे. आता इथे त्याची आहे म्हणून his car आलेला आहे. तिची असेल तर हर कार येईल. त्यांची कार असेल तर काय येणार? इथे काय येणार? हिज येणार, हर, त्याच्यानंतर there car, त्यांची कार असेल तर असं येणार, ते चेंज होणार, लक्षात घ्या. अशा प्रकारे ही पंचवीस वाक्य आहेत, खूप महत्त्वाची आहेत. तुम्हाला वाचल्यावर लक्षात येतील, त्यामुळे व्यवस्थित करा, लक्ष देऊन करा, कारण खूप महत्त्वाची आहेत. ऑल टाईप्स ऑफ सेंटेन्सेस आहेत, म्हणजे ऑल म्हणजे प्रत्येक, म्हणजे त्या का एक पर्टिक्युलर ह्याची नाही आहेत, पर्टिक्युलर टॉपिकची नाही आहेत, सगळी त्यामध्ये इन्क्लूड आहे. पॉझिटिव्ह आहेत, निगेटिव्ह आहेत, इंट्रॉगेटिव्स आहे, त्याचप्रमाणे तो इम्परेटिव्ह पण आलेली आहे. त्याच्यामुळे व्यवस्थित करा. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, त्यांना पण भेट द्यायला विसरू नका. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ. लिंक्डइन अकाउंटवर पण आम्ही ॲक्टिव्ह आहोत अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ. आणि आमचं इंस्टाग्राम अकाउंट पण आहे नाईक स्वप्नील म्हणून, त्यामुळे तिथे पण जाऊन आम्हाला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण भेटणार आहोत न्यू टॉपिक घेऊन, नवीन विषयाची नवीन वाक्य घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.